भाजी चवीला कितीही छान असेल तरी जोडीला काहीतरी असावेच वाटतं. नमस्कार मंडळी, R K's five star किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जेवणामध्ये जर भाजीच्या सोबत अशी खमंग चटणी असेल तर आणखी छान, आणि ती कशी बनवायची त्याची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही नक्की बघा, करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. त्यासाठी आपल्याला फक्त टमाटे आणि मिरच्याच लागणार आहेत. पहा ते मंडळी, अशी एवढी छान अशी खमंग चटणी जर जेवणामध्ये असेल तर जेवण आणखीच रुचकर होतं. त्यासाठी येथे मी फक्त हिरवे आणि लाल काही टमाटे आणि काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला स्वच्छ धुवून टमाटे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि खूप सोपी पद्धत आहे याची करण्याची. आपल्याला फक्त कांदा, टोमॅटो आणि मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. छान असे लाल असे तेल टाकून परतून घ्यायचे आहेत आणि टमाटे चांगले असे मऊ झाले पाहिजेत बरं का. आणि त्यासोबत आपण इथे थोडा कांदा देखील टाकणार आहोत. आज माझी रेसिपी थोडी मी वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला. कांदा टाकल्याने चटणीला आणखी छान चव येते. बघा आता इथे कशी छान दिसते पण चटणी. आता आपण इथे चांगलं परतून घेणार आहोत याला. आणि छान असं परतण्यासाठी एक मी यामध्ये नवीन ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. आपण कधी कांदा टोमॅटो वगैरे परतून घेतो तेव्हा त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकावं, म्हणजे काय होते त्यामुळे टोमॅटो लवकर परतले जातात. आता हे सर्व सामान आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. आता त्यासोबत थोडीशी मी शेंगदाणे टाकणार आहे, थोडे भाजलेले शेंगदाणे टाकायचे, त्यासोबत थोडेसे भाजलेले तीळ टाकायचे आणि आणखी चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, थोडी चवीनुसार थोडीशी साखरेची चुटकी इथे टाकून घेणार आहोत आपण, कारण जेणेकरून टोमॅटो आंबट असतात त्याचा थोडा आंबटपणा कमी होईल. त्याचबरोबर येथे मी आणखी थोडं लाल तिखट देखील टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हिरव्या मिरच्या आवडत असतील तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या टाकू शकता, पण इथे मी हिरव्या मिरच्या वाफवलेल्या पण नाही आणि काढून ठेवल्या होत्या. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथे लाल तिखटच टाकलेलं आहे. लाल तिखटाने देखील चटणी खूप छान होते चवीला. पाहता इथे आपण मिक्सरवर काढून घेणार आहोत चटणी. बघा आता इथे किती छान अशी चटणी दिसते आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, माझ्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. बघा आता इथे कशी मग छान अशी किती सुंदर चटणी तयार झालेली आहे आपली. आणि अशी जर चटणी आपल्याला जेवताना जर भाजीच्या जोडीला असेल तर अर्धी पोळी जास्त जाणारच आणि नक्कीच जाणार. आता त्यावर मी इथे मोहरी, जिरे आणि हिंग टाकून फोडणी करून घेतलेली आहे, त्यामुळे ही आणखी स्वादिष्ट होते, रुचकर लागते. तुम्ही अशी चटणी नक्की करून बघा. आणि माझी पद्धत देखील खूप सोपी आहे.
शक्यतो घरामध्ये ज्या वस्तू आपल्याकडे उपलब्ध असतात त्याच वस्तूपासून मी पदार्थ नवनवीन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करते आणि ते मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.